माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवले. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. सोन्याचा करंडा मोत्याचं झाकण, ते ते सासूबाई कुंकू लावीत होत्या, कुंकू लावीत होत्या. सासूबाई सासूबाई मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, मला काय पुसते बरी ग दिसते, पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला. सोन्याचं गंगा चांदीचे लोटे, ते ते मामंजी आंघोळ करीत होते, आंघोळ करीत होते. मामंजी मामंजी मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, मला काय पुसते बरी ग दिसते, पूस तुझ्या जेठाला जेठाला. तांब्याचं ताट तांब्याचं ताट गंगेचं पाणी, ते ते जेठजी पूजा करीत होते, पूजा करीत होते. जेठजी जेठजी मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, मला काय पुसते बरी ग दिसते, पूस तुझ्या जेठाणीला जेठाणीला. सोन्याचा डेरा चांदीची रवी, ते ते जाऊबाई ताक करीत होत्या, ताक करीत होत्या. जाऊबाई जाऊबाई मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, मला काय पुसते बरी ग दिसते, पूस तुझ्या धीराला धीराला. चांदीचा दांडू सोन्याची विट्टी, ते ते देवरजी खेळीत होते, खेळीत होते. देवरजी देवरजी मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, मला काय पुसते बरी ग दिसते, पूस तुझ्या जावाला जावाला. काड्याचं सोपलं मोत्याने गुपलं, ते ते जाऊबाई दळण करीत होत्या, दळण करीत होत्या. जाऊबाई जाऊबाई मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, मला काय पुसते बरी ग दिसते, पूस तुझ्या नंदेला नंदेला. सोन्याचा आरसा चांदीचं चांदीचं मटेरियल, ते ते ज ननंदबाई शृंगार करीत होत्या, शृंगार करीत होत्या. ननंदबाई ननंदबाई मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, मला काय पुसते बरी ग दिसते, पूस तुझ्या पतीला पतीला. सोन्याचे दव चांदीचे लेखणी, ते ते पतीजी लिहित होते, लिहित होते. पतीजी पतीजी मला मूळ आलं, धाडतास काय धाडतास काय, आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा साडी मोरा घरी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा खण आणा नारळ भरा ओटी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. गुलाबाई माता की जय, पार्वती माता की.